मंडळी, मी टेकडीवर आलतो, करणनगर टेकडीवर. तर पतंग उडा लागले काय पुढं बघू शकताय तुम्ही. काय भाऊ, तुम्ही लयच नाराज दिसू राहिलात, काय झालं तुमचं?
काय बाबा, काय सांगू, आयुष्यात लई दुःख आहे ते.
काय दुःख झालं तुम्हाला? तुम्ही लयच, मी आता ब्लॉग काढत होतो, बघत होतो मी तुम्हाला, लयच टेन्शन मध्ये दिसायलात, काय चालू आहे?
हा, काय सांगू, job लागला काही होईना.
हा.
बसलोय, मग काय करतो.
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू दिले असते ना तुम्ही?
दिले ना, पण काय आता होत नाही ना.
होत नाही, सिलेक्शन होत नाही का तुमचं?
हो ना.
म्हणजे किती वर्ष झालं तुम्हाला ग्रॅज्युएशन झालेलं?
आता दोन वर्ष झाले बाबा.
प्रयत्न चालूच आहेत तुमचे? हा?
हा ना, पण काय आता
कधी ना
कंपनी भेटा नाही तसं काही.
प्रतिसाद भेटा नाही का पलीकडल्या कंपनीवर?
प्रतिसाद भेटा नाही ना, प्रयत्न तर पू- पूर्ण होत, पण काय करणार आता.
हां. आता माझं असं म्हणणं आहे, तुम्ही जवळपास मला वाटतं कधी झालं तुम्ही पास ग्रॅज्युएशन?
दोन हजार चोवीस.
चोवीस म्हणजे पंचवीस गेलं तुमचं. आता एम एन सीमध्ये तर काय चान्स नाही, काय वाटतं?
असं वाटतं इथून उडी मारू खाली.
इकडं अहो सगळं तुमचं अंग चालून निघा हो, हे सगळं जाळलं ह्यांनी.
हा ना, आता मध्येच अडचण, आता काय करणार.
मध्येच तुम्ही ह्या इथंच अडकता आणि ह्या इथंच कुठेतरी अडकता ना.
काय करतो सांगा बरं तुम्ही एकदा एकंदरीत.
आता मला असं वाटतंय मी अं, सध्या यूट्यूबकडे थोडं लक्ष देणार आहे. माझं पण तेच हाल चालू आहेत तुमचे जे चालू आहेत. माझे पण तेच हाल चालू आहेत गाईज. मी पण अं, दोन वर्ष झालं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं मला. नोकरीसाठी भन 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 फिरतोय, काय नाही. काय असं वाटतंय यार, घरी सांगत घरचे म्हणते येडा वेडा झाला काय, एवढं खर्च केला, एवढं शिक्षण झालंय तरी अजून नोकरी नाही काय नाही, आणि तू काय करतोस हे कॅमेरा घेऊन असं तसं. हां, तर अं, तुमचं नाव काय म्हटले?
सिद्धार्थ काळे.
सिद्धार्थ काळे. तर तुमचं काय डोमेन आहे?
आमचा आहे Python developer.
Python developer.
पण जसं पायथन जसं माणसाला चावतं तसं चावतंय आम्हाला ते.
चावतंय का? अच्छा अच्छा अच्छा.
हा ना.
तर अं, समजा तुम्हाला नाहीच नोकरी लागली तर तुमचा काय प्लॅन आहे?
आता काय करणार, तर जे आहे ते.
सध्या तुम्हाला तर माहिती आहे काय चालू आहे, यू एसचे कंपन्या किती हजारो हजारो लोक काढून टाकले का हो कामातून.
हा ना, आपलं डोनाल्ड तात्या काय आता इंडियाला काय रिस्पॉन्स द्याय ना तसं.
डोनाल्ड तात्या काय हायर करू ना आता, बरोबर आहे का?
हो ना, तात्या जरा पेटलेत.
तात्या त्यांच्यातच पेटले जरा, ते काय मनावर घ्या ना सध्या. होय, टेरिफ लावून राहिले सारखं.
मग काय.
त्यामुळे प्रोजेक्ट पण आहे नाही, काहीच आहे नाही ना, जॉब भेटा नाही.
हा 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 हा
ना इंटरव्ह्यू शेड्यूल आहे नाही, काय करावं आता?
चला, प्रयत्न करा तुम्ही एखादं वर्ष अजून सहा महिने तरी, नंतर मग काहीतरी उद्योगधंद्याला बघा, कारण पुण्यामध्ये मार्केट काही कमी नाही उद्योगधंद्याचं.
त्याला पैसा पाहिजे बाबा, पैसा कुठे थांबला?
पैसा तर नाही ना कुणाकडच. <laughs>
साला ये दुख काहे खत्म नहीं होता.
साला एक दुख अ, सब कुछ अ, नहीं खत्म हो सकता भाई, ये परमानेंट दुख है, ये सबका रट गाना है ये.
खत्म कब होगा क्या जाने.
कोई नहीं जान सकता भाई इसको तो.
हे भगवान, उठा ले.
<laughs> मेरे को नहीं रे, ये जॉब नहीं देने वाले को उठा ले. <laughs> चला, तुमचं तुम्हाला भेटून भारी वाटलं.
बाबा.
प्रयत्न करा तुम्ही चांगले.
चांगलं कोणतरी विचारलं मनातलं, भारी वाटलं, आनंद झाला.
होईल तुमचं.
तुम्ही कुठले?
हा हा आम्ही धाराशिवचे हो.
हो, आम्ही नगरचे.
अरे वा वा वा.
चांगलं.
मस्त, भारी वाटलं, करा प्रयत्न.
कोणतं कॉलेजला होतो तुम्ही?
अहो, आम्ही ग्रॅज्युएशन केलो अहमदनगरला.
अरे, मी तिथंच होतो.
अरे वा वा वा, अरे आईच्या गावात.
भेटले. भावा, आपण तर मित्र नाही झाले.
वा वा, same to same guys, same to same. I mean, कसं सांगायचं आता काय.
ता हाल से हाल मिला, ताल से ताल मिला.
ताल से ताल मिल गए हमारे इधर और जॉब को कुछ नहीं.
क्या करे.
कुछ नहीं, क्या करे.
सर, तुमच्या कम्युनिटी जॉईन करू शकता का मला?
हा, करू शकतो. आम्ही एक लिंक पाठवतो, त्यात तुम्ही जॉईन करू शकता.
हो, नक्की ना. आता इकडं तर काही होय नाही आता.
नाही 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 तुम्ही नका बघू, आम्ही आमचा एक ग्रुप आहे यूट्यूबला, त्याच्यात जॉईन करा.
हो.
आम्ही ट्युटोरियल देतो तुम्हाला. तुम्ही लवकरच व्हायरल होता, तुम्ही लवकरच एक साईड इन्कम चालू करता तुम्ही.
चालतंय, नक्कीच नक्कीच, लवकरच.
हा, चालतं चालतंय चालतंय.